नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहता मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रात विस्तार. महापुरुषांचे विचार कायम समाजाला प्रेरणा देतात, असं यावेळी देविदासजी शर्मा म्हणाले. सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीनं राष्ट्रमाता मा जिजाऊ जयंती साजरी. या कार्यक्रमाला सांगता करण्यात आली. या प्रसंगी ज्येष्ठ नागरिक साहेबराव सुकाळे, महादेव सर, मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देविदास शर्मा, नागेश पिंपळकर, विनोद सुकाळे, अरुण कळवकार, संतोष सुकाळे, दिलीप झापडे, सुनील श्रीवास्तव, आशाबाई अंधारे, सुशीला औलकर, पार्वताबाई सुकाळे, मंगला बावस्कर, संगीता बागोळे, एकनाथ भजनी मंडळी उपस्थित होती. मायभूमी न्यूजसाठी संतोष आठवडे, खामगाव.
भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही. नसे दुःख कोणा, नसे न्यून कोणा, मुलांना फुलांना नसे दैन्य काही. जिजा माऊली गे तुला वंदनाई, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्त झाली. जशी पार्वती प्रिय शंकरास, तशी प्रेमिका गे शहाजीस तुही. जसा संभाजी बळी पूर्वकाळी, शिवाजी जनांचा तसे चित्र देई. जिजा माऊली गे तुला वंदनाई, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्त झाली. तुझ्या संस्कृतीने, तुझ्या जागृतीने प्रकाशात माती मने.